नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर मंडळी बघा, मी रनिंगसाठी आलेलो आहे. आज खूपच छान वातावरण झालेलं होतं. तर सकाळचा सूर्योदय झालेला आहे. तर मंडळी बघू शकता, मस्तपैकी रहदारी चालू झालेली आहे. आता मी रनिंग वगैरे करणार आहे. एक्सरसाइज करण्यासाठी स्पॉटवरती चाललेलो आहे. तर माझा आता पूर्ण जो एक्सरसाइज आहे तो पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर मी आता रिटर्न बॅक घरी चाललेलो आहे. घरी जाऊन फ्रेश होणार आहे. गुड मॉर्निंग, शुभप्रभात, कसे आहात? तर बघा मित्रांनो, मी आता जस्टच आवरलेलो आहे. तर मी आता थोडंसं मित्राकडे चाललेलो आहे. मित्राकडे थोडं माझं काम आहे. तर मंडळी येते ना माझ्यासोबत? तर चला आपण जाऊया हिंजवडीमध्ये. तर हिंजवडीमध्ये मित्र राहतो माझा, त्याचं नाव योगेश आहे. लास्ट ब्लॉगमध्ये मी मंडळी, आज आहे शनिवार, माझा उपवास आहे. तर पहिला मी खिचडी खाणार आहे. तर बघू शकता मंडळी, खिचडी कितीशी छोटी आहे आणि किती कमी आहे, तरी 35 रुपये दिलेला आहे. तर एवढ्यावर काय भागणार नाही उपवासामध्ये, म्हणून मी उसाचा रस पहिला पिऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आलेला आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. तर बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर मारुतीच्या दर्शनासाठी पण जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता, महादेवाची पिंड पण आहे इथं. तर आता मी निघालेलो आहे मारुती मंदिरामध्ये. तर आता मी मारुती मंदिरामध्ये आलेलो आहे. तर इथं पण बघू शकता, महादेवाची पिंड आहे. खूप चांगलं माझं इथं दर्शन झालेलं आहे. आता मी निघालो आहे हिंजवडीला. तर मंडळी, मी फायनली पोहोचलेलो आहे हिंजवडीमध्ये PGवरती मित्राच्या. तर बघू शकता, मित्र म्हणायला लागला लगेच व्हिडिओ का करायला लागला आहे. तर बघू शकता मंडळी, PGच्या आतमध्ये आल्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला माहीतच असेल, पूर्ण जेवणाची हॉटेल टाईप सोय असते. त्याच्यानंतर आम्ही आता वरती चाललेलो आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वच गोष्टी शेअर करत असतो. तर माझं म्हणणं आहे की हा PG जो आहे तोही तुम्ही बघून घ्या एक्झॅक्टली. कोणाला जर यायचं असेल, पुण्यामध्ये राहायचं असेल तर सगळं समजून जाईल. तर असा असतो PG. तर याच्यामध्ये बघा किचनची सोय असते. ॲक्च्युली इथं काय करू शकत नाही, छोट्या मोठ्या गोष्टी करू शकता. राहायला कॉट बेसिससारखं असतं. तर अशा पद्धतीने सुसज्ज सगळं असतं. स्वच्छता एकदम त्यांचीच असते. सर्व गोष्टी त्यांनी देतात, वायफाय देतात, पूर्ण स्वच्छ रोज केलं जातं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 टाईम जेवण असतं, 2 टाईम 1 टाईम नाश्ता असतो. त्याच्यानंतर वॉशिंग मशीन असतं. ह्या सुविधा असतात. आणि हे फक्त आपल्याला 7,000मध्ये, महिन्याला 7,000 दिले काय सगळ्या गोष्टी देतात. तर बाहेर आल्यानंतर गॅलरीमधून पण मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता, TCS आहे, टाटा कंपनी, त्याच्या अपोजिटला आहे ती टेक महिंद्रा आहे. तर आम्ही थोडंसं आता गप्पा मारायला बाहेर बसलेलो आहे, गप्पा मारून आलेलो आहे. तर मी थोडेसे बुक्स आहेत त्याच्याकडे, खूप चांगले चांगले बुक्स आहेत योगेशकडं. तर मी योगेशकडे नेहमी आल्यानंतर ते दुपार जेव्हा मिळते तेव्हा मी पुस्तकच फक्त वाचत बसतो, कारण मला पण पुस्तक वाचायला मजा येते. तर हे बघू शकता, खाली आलेलं आहे. खाली आता जेवणं सगळे झालेले आहेत मुलांची. तर आता योगेशचे काहीतरी कपडे वगैरे लावायचे होते, त्याच्यामुळे योगेश कपडे वगैरे लावायला आलेला आहे वॉशिंग मशीनला. तर एका तासानं बाहेरून फिरून जरी आलं तर ते कपडे काढले का मग एकदम वाळायला टाकले जातात. तर अशा वॉशिंग मशीन बघा ओळीनेच आहेत. तर मित्रांनो, यांना सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळं बघा, तर ह्यांचा प्लॅन कुठं तर बाहेर जायचा आहे. नेहमीच हे जात असतात. तर मी ह्या वेळेस आल्यामुळं बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवतो.
त्या कंपनी आहे ना, एकदम ते पुढं शेवटला जाते त्या कंपनीच्या. नमस्कार. चला, अंधार होतोय आता, जरा बघू. फोटो काढला.
कुठं आलं? त्याच्या आईला बाब्याला का सगळं चुकलं प्लॅन ते मेन.
काय झालं नाही ते?
एंडिंगचं झालं मधलं काय.
जाऊ दे का नाही.
जाऊ दे, परत घेऊया.
ॲक्च्युली मंडळी बघा, फिरायला आम्ही जाणार होतो, पण ॲक्च्युली खूपच टाईम नव्हता, कारण खूप वेळ झालेला. तर इथंच आम्हाला बसण्यातच अंधार झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. तर जाता जाता म्हटलं की सर्व कंपनी ज्या लागतात रस्त्यावरती फेज 3मधल्या, तर त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे राजवाडा किंवा हॉटेल नाही आहे, हे तुदीप म्हणून कंपनी आहे, IT company आहे, खूप चांगली कंपनी आहे. तर मंडळी बघा, रिटर्न बॅक खूपच अंधार झालेला आहे. इकडं पूर्ण सुमसाम इलाका असतो, तर त्याच्यामुळं आम्ही लगेचच चाललेलो आहे पुढं, म्हणजे जिथं आम्ही राहतो तिथं. तर बघू शकता मंडळी, खूप अंधार झालेला आहे. तर जाता जाता जे काय भेटतं, ज्या कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवल्या. 2-3च कंपन्या I think लागल्या.
धूर निघला बाबा, काय तर जाळलं का काय? ब्रिज आला की रे.
भाजी काय आज?
तर मंडळी बघू शकता, आता आम्ही जेवणं वगैरे करून आलेलो आहे बाहेर थोडंसं फिरायला. तर वातावरण बघू शकता. तर अशा पद्धतीनं पूर्ण जे आहे ते एरियामध्ये सगळ्या PGs आहेत.
TCS म्हणलं घेऊ जरा.
तर थोडंसं बाहेर आउटसाईड आम्ही आलेलो आहे फिरायला. तर ती आत्ता जी दाखवली व्हिडिओमध्ये ते TCS आहे. तर बघू शकता, मी परत एकदा दाखवतो TCS. तर ते खूप छान दिसते, त्याच्यामुळे मी दाखवतो, पण रात्रीचा व्ह्यू एकदम भारी आहे. बघा, पूर्ण लांब आहे ते पूर्ण TCS आहे.
इथं बिस्किट टाकत होती मगाशी कोणतरी.
गुड मॉर्निंग मंडळी परत एकदा. तर बघू शकता, आम्ही आता पूर्ण झोप वगैरे घेऊन उठलेलो आहे. तर आता मी परत एकदा तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो, कारण मी रात्रीच व्हिडिओ शूट केलं होतं. तर बघू शकता सकाळ सकाळी वातावरण इकडं कसं आहे, कारण हे पूर्ण आउटसाईड आहे, म्हणजे पुण्याच्या पूर्ण हिंजवडीच्या पूर्ण लास्ट टोक आहे हे. इथं हे सगळं PG आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, PGच्या खाली वातावरण कसं आहे. TCS बघा परत दिसते आहे. योगेश पण TCSमध्येच काम करतो, त्याच्यामुळं जवळ त्यांना PG घेतलेला आहे. तर आता आम्ही खाली चाललेलो आहे.
मंडळी, आता नाश्त्यासाठी आलेलो आहे. आम्ही पोहे आणि चहा इथं पिणार आहोत. तर त्याच्यानंतर बघू शकता मंडळी, माझ्या गाडीची जी बॅटरी आहे ती मला चेंज करायची होती, तर आम्ही आलेलो आहे चेंज करायला एका गॅरेजवाल्याकडं.
ती कमीत कमी 3 लिटरच्या वरती पेट्रोल ठेवायला लागतो, नाहीतर फ्युल इंजेक्टर जळून जातो त्याचा.
अच्छा.
कारण की तो कंटिन्यू ऑन होतो ना, पण पेट्रोल सप्लाय करत नाही.
इलेक्ट्रिक बरे होत्या गाड्या मग आपल्या आता झंझट नाही.
तर मंडळी, तुम्हाला माहीतच असेल, बॅटरीची एक्सपायरी जर झाली तर त्याचं काहीच होत नाही, चार्जिंग करून पण त्याला काहीच होत नाही. आता बघा, एकदम टकाटक गाडी झालेली आहे. तर आता आम्ही परत रिटर्न बॅक चाललेलो आहे.
ए, इकडं बघ, डोंगर डोंगर घेतल्यात.
तर मंडळी, बघू शकता, लगेचच दुपार झाली, तर आम्ही थोडंसं बाहेर खायला आलेलो आहे. तर बघू शकता, इथं आता खाणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही पुढं जाणार आहोत.
तिनं एखाद्या छबीचा कार्यक्रम केला तर ती ऍक्टर आलता माहित आहे का? कंपनीची मालकीन म्हणली.
तर मंडळी, जे काम करायला आलेलो ते काम माझं पूर्णपणे झालेलं आहे. तर मी आता घरी जाणार आहोत. योगेशला इथं सोडणार आहे.